नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या आवडीची रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे लाल भोपळ्याची भाजी. तर ही भाजी बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता बघूयात. इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे आणि त्याच्या एवढ्याच बिया निघाल्या आहेत, तर या बिया मी फेकून न देता वाळवणार आहे आणि नंतर खाणार आहे, कारण या बिया आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहेत. आणि आता इथे हा जो भोपळा घेतलेला आहे हा भोपळा मी सालीसकट वापरणार आहे, याच्या साली काढणार नाही आहे, कारण सालीसकट ही भाजी चवीला खूप छान लागते. तर आता या भोपळ्याच्या आपण फोडी करून घेऊयात. भोपळा चिरून झालेला आहे आणि अशा प्रकारे मी त्याच्या थोड्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत. आता या भाजीला लागणारं वाटण आहे ते वाटण बनवूया. तर त्याकरता इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाव वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तसेच याच्यामध्ये मी एक चमचा जिरं घालत आहे आणि मूठभर कोथिंबीर घालणार आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. आज ही भाजी मी मातीच्या भांड्यात बनवत आहे. मातीच्या भांड्यात बनवलेला स्वयंपाक चवीला अप्रतिम लागतो. तर इथे मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यावर एक चमचा मेथीदाणे घातलेले आहेत, अर्धा चमचा हळद आणि हिंग घातलेली आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा मातीच्या भांड्यात आपण स्वयंपाक बनवतो तेव्हा गॅस कायम मंद आचेवर ठेवायचा आहे. खमंग मेथी दाण्याची फोडणी तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी चिरलेला भोपळा घातलेला आहे आणि या भोपळ्याला आपण दोन ते तीन मिनटं वाफ आणून द्यायची आहे. त्यानंतर याच्यात मी पाव वाटी पाणी घातलेलं आहे, थोडासा कडीपत्ता घातला आहे, एक चमचा याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, एक चमचा गोडा मसाला घालायचा आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बनवलेलं वाटण घालायचं आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे.
त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून ते याच्यात घालायचं आहे. तसेच आमटाकरता मी याच्यामध्ये तीन ते चार आमसुलं घातलेली आहेत. शिवाय चवीनुसार गूळ आणि मीठ घालायचं आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे. तर आता मी गॅस बंद करत आहे आणि भाजी सर्व करत आहे. मस्त गरमागरम लाल भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे आणि आज ही भाजी मी मातीच्या भांड्यात बनवलेली असल्यामुळे याला एक वेगळीच अप्रतिम अशी चव आलेली आहे. या भाजीबरोबर आज मी कारळ्याची चटणी आणि ज्वारीची भाकरी सर्व करत आहे. तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. धन्यवाद.